आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. 3100 वारकऱ्यांना घेऊन भाजप आमदार मंगेश चव्हाण पंढरपूरकडे रवाना. मंत्री गिरीश महाजन, भाजप खासदार स्मिता वाघ यांची उपस्थिती. चाळीसगाव तालुक्यातील वारकऱ्यांना विठ्ठलाचं दर्शन व्हावं यासाठी सलग पाचव्या वर्षी पंढरपूर वारीचं आयोजन. विशेष रेल्वे उपलब्ध न झाल्यानं यावेळी आषाढी वारीनंतर पंढरपूर वारीचं आयोजन. सलग 5 वर्षापासून आमदार मंगेश चव्हाण व त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण स्वखर्चातून विशेष रेल्वेचं आयोजन करून तालुक्यातील भाविकांना पंढरपूरची वारी घडवून आणत असतात. वारी दरम्यान पंढरपूरला पोहोचेपर्यंत आणि तिथून दर्शन करून चाळीसगाव इथं परत येईपर्यंत वारीमध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक वारकऱ्याची आमदार मंगेश चव्हाण व प्रतिभा चव्हाण यांनी बोगीमध्ये जाऊन वैयक्तिकरित्या चौकशी करून कुणी जेवण केलं की नाही, कोणाला काही त्रास आहे, जागा आहे नाही, सगळ्या गोष्टीची अस्थिवाईतपणा चौकशी करत असतात. विशेष म्हणजे आमदार चव्हाण हे संपूर्ण परिवारासह या वारीमध्ये सहभागी होत असल्यानं वारीतील सर्व सदस्य एका परिवारासारखे होतात. जवळपास 5 वर्षापासून सुरू असलेली आमदार चव्हाण यांची ही वारी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात मोठ्या कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय आहे. यावेळी देखील ती 3100 वारकऱ्यांना घेऊन मंगेश चव्हाण व त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण विशेष रेल्वेनं पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. यावेळी मंत्री गिरीश महाजन, भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांनी माऊलीच्या पालखीत खांद्यावर घेत विठुरायाचा जयघोष केल्याचं पाहायला मिळाले.
खरं तर पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी पंढरपूरची वारी ही 12ही महिने 13ही काळ असते. पंढरपूरच्या आषाढीच्या वेळेस प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही 7-8 दिवसानंतर का असेना या वारीला मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे सर्व वारकऱ्यांसोबत जात असतो. ही परंपरा गेल्या 5 वर्षापासून अविरत अखंडपणे चालू ठेवली, याचा मनापासून आनंद आहे. ही वारी चाळीसगाव तालुक्यातल्या जनसामान्यांची, जनमानसांची, वारकऱ्यांची वारी झाली आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. या वारीमध्ये अगदी सर्व जात, गट, धर्म, पक्ष या पलीकडे एकत्र येऊन विठ्ठलाच्या नामात नामस्मरण करत तल्लीन होऊन मग्न होऊन या वारीला चाललेत. या वारीसाठी आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
दादा, एकंदरीत काय मागाल विठ्ठलाकडे? एकंदरीत पाऊस नाहीये, महाराष्ट्रासाठी काय मागाल? आणि
या विठ्ठलाला आमचं एकच साकडं असेल की महाराष्ट्राच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यासाठी अधिक बळ येऊ दे, अधिक चांगल्या पद्धतीने ते पुढे चाललेत, असंच पुढेही मार्गक्रमण करू दे. माझ्या महाराष्ट्रातल्या 12,80,000 12 कोटी 80 लाख जनतेला सुख समृद्ध ऐश्वर लाभू दे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. माझ्या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेने जे मला आशीर्वाद दिलेत त्यांचे आशीर्वाद असेच माझ्यावर निस्सीम कायम राहू दे. त्यांची माझ्यावरची आशीर्वादाचं छत्र एक वारकरी परिवारातला मुलगा म्हणून मीही त्यांचा सेवेकरी म्हणून कायम सेवा करण्याचं बळ मला येऊ दे, एवढी विठ्ठल मागणार आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.